वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आहे त्यांच्याकडे. ह्यांच्याकडे फक्त पन्नास रुपयापासून तुम्हाला लाइटिंग मिळतील. बल्बवाली पण लाइटिंग तुम्हाला बघायला मिळेल. बघा ही बघा, ही चाळीस बल्बची लाइटिंग आहे आणि ही जी वरची बघित बघाल ना, ही शंभर बल्बची लाइटिंग आहे. हे इंडियन प्रोडक्ट आहे, हे रिपेरेबल आहे. कुठलं जर खराब जरी झालं तर तुम्ही स्वतःही रिपेअर करू शकता. एकदम पट्टीच्या lighting, multi colour, single colour जर तुम्हाला हवी असेल तर त्यांच्याकडे मिळून जाईल. बघा किती मस्त वाटते ही. हे आपल्या दरवाजाला वगैरे लावायला एकदम बेस्ट आहे. ही बघा, बघायला मिळेल. बघा इथे मस्त मस्त असे झुंबर पण आहेत जे आपण गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी यूज करू शकतो. ह्यांच्याकडे दोनशे रुपयापासून तुम्हाला झुंबर मिळतील. आतमध्ये अशी लाईट वगैरे आहे, त्यामुळे रात्री एकदम मस्त वाटेल हे. तुम्हाला बघायला मिळेल वेगवेगळ्या प्रकारचे मस्त मस्त फोकस पण आहे बघा, जे आपण आपल्या डेकोरेशनच्या बाजूला लावू शकतो, ज्याने आपलं डेकोरेशन एकदम मस्त वाटेल. त्यांच्याकडे स्मोकर पण मिळेल तुम्हाला, जे तुम्ही आपल्या डेकोरेशनच्या बाजूला लावू शकता. ह्याच्यामध्ये मशीन जर टाकली ना, असं स्मोक येणार, त्यामुळे आपल्या डेकोरेशनच्या बाजूला असं मस्त वाटेल हे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता गणपती बाप्पाच्या आगमनाला काहीच दिवस राहिलेले आहे आणि सगळीकडे खरेदी सुरू झालेली आहे. तर आज आपण आलेलो आहे क्रॉफर्ड मार्केट येथील लोहार चाळ इथे, जिथे आपण बघणार आहोत की गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी लागणाऱ्या ज्या लाइटिंग, फोकस कुठे स्वस्त दरात मिळतात ते. तर मग चला बघूया इथे कुठल्या कुठल्या प्रकारच्या लाइटिंग आणि त्याची प्राइस किती आहे ती. तुम्हाला क्रॉफर्ड मार्केटला जर यायचं असेल ना, तर इथलं जवळचं स्टेशन आहे मस्जिद बंदर आहे, किंवा तुम्ही सी एस टीवरनंही इथे येऊ शकता. जर तुम्ही वेस्टर्ननी जर आलात तर तुम्ही मरीन लाईन किंवा चर्चगेटवरनंही इथे येऊ शकता. तुम्हाला समोर दिसेल हे बघा, हे समोर क्रॉफर्ड मार्केट आहे. त्या क्रॉफर्ड मार्केटच्या जी समोरची गल्ली आहे तिथून तुम्हाला चालत दहा मिनिटाच्या वॉकेबल अंतरावरती हे तुम्हाला इथे गेट लाईट म्हणून शॉप दिसेल. त्या त्याच्या बाजूची जी गल्ली आहे तिथून तुम्हाला सरळ चालत जायचं आतमध्ये. तुम्ही या गल्लीतनं सरळ चालत आला ना तर तुम्हाला दिसेल सनमून इलेक्ट्रिकल्स आहे. त्याच्या बरोबरच्या समोरच्या गल्लीमध्ये आपल्याला जायचं आहे, जिथे तुम्हाला स्वस्तात लाइटिंग मिळतं. चला बघूया कुठल्या कुठल्या प्रकारची लाइटिंग इथे आहे ती. आलेलं आहे स्मार्ट इलेक्ट्रिकल्स इथे इथे बघायला मिळेल तुम्हाला. बघा किती वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग, फोकस तसेच झुंबर वगैरे पण यांच्याकडे तुम्हाला मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आहे त्यांच्याकडे. ह्यांच्याकडे फक्त पन्नास रुपयापासून तुम्हाला लाइटिंग मिळतील. हे बघा किती वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग आहेत. तुम्हाला जर सिंगल कलर हवे असेल, मल्टी कलर हवे असेल तर सगळ्या प्रकारच्या लाइटिंग इथे उपलब्ध आहेत. हे बघा, हे कशी आहेत लाइटिंगची काय प्राइस आहे?
पाच मीटर पन्नास रुपये.
पाच मीटर पन्नास रुपयाला मिळेल. मित्रांनो, ही लाइटिंग बघू शकता. ही जर कुठलीही तुम्ही लाइटिंग घेतली ना, ही पाच मीटर आहे, ही जी तुम्हाला पन्नास रुपयाला मिळेल. आणि जर तुम्ही दहा मीटरची जर लाइटिंग घेतली तर ही तुम्हाला ऐंशी रुपयाला मिळेल.
ऐंशी रुपये.
ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला सिंगल कलर आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला मल्टी कलर किंवा तुम्हाला सिंगल कलरमध्ये पण ही लाइटिंग मिळेल. ही बघा, हे बघा, ही ना वीस मीटरची लाइटिंग आहे, ही तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाला मिळेल. लाइटिंग बघा किती मस्त वाटते आणि रात्री तर एकदम मस्त वाटेल एकदम आपल्या डेकोरेशनला, किंवा आपण दरवाजाला वगैरे पण ही लाइटिंग लावू शकतो. ही एकशे ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळेल वीस मीटरची. आणि जर तीस मीटरची जर तुम्ही लाइटिंग घेतली ती दोनशे रुपयाला मिळेल. बघा किती मस्त आहे. साठ मीटरच्या पण लाइटिंग तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा मल्टी कलरमध्ये वगैरे पण आहे, सिंगल कलरमध्ये पण हवी असेल तर मिळेल. अं, काय प्राइस आहे याची? चारशे ऐंशी रुपयाला तुम्हाला मिळेल. बघा किती मस्त वाटेल. ही तुम्ही आपल्या दरवाजाला वगैरे किंवा डेकोरेशनला वगैरे पण लाइटिंग लावू शकता. दिसायला पण किती मस्त वाटते बघा. ही बघा बल्बवाली पण लाइटिंग तुम्हाला बघायला मिळेल. बघा ही बघा, ही चाळीस बल्बची लाइटिंग आहे आणि ही जी वरची बघित बघाल ना, ही शंभर बल्बची लाइटिंग आहे. हे इंडियन प्रोडक्ट आहे, हे रिपेरेबल आहे. कुठलं जर अ, खराब जरी झालं तर तुम्ही स्वतःही रिपेअर करू शकता. हे बघा काय प्राइस आहे याची? चाळीस बल्बची जी लाइटिंग आहे याची दोनशे पन्नास रुपये आहे. आणि ही कशी आहे?
तीनशे रुपये.
ही तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. शंभर बल्ब आहे त्याच्यामध्ये आणि साठ फूट अ, लांब आहे ही. बघा किती मस्त लाइटिंग आहे. ही आपल्या दरवाजाला वगैरे लावण्यासाठी एकदम मस्त वाटेल गणपतीला. हे बघा इथे महाराजा म्हणून त्याच्यापेक्षा पण चांगल्या क्वालिटीची जर तुम्हाला हवी असेल ना तर ती पण यांच्याकडे अवेलेबल आहे. ही सगळी शंभर बल्बची लाइटिंग आहे ही बघा, आणि शंभर फूट लांब आहे. अ, ह्याची काय प्राइस आहे?
चारशे रुपये.
ही चारशे रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि ही किती आहे?
पाचशे रुपये.
ही पाचशे रुपयाला आहे आणि ही वॉटरप्रूफ आहे. ही ही सहाशे रुपयाला तुम्हाला मिळेल.
सहाशे रुपये.
मस्त आहे बघा लाइटिंग. तसेच यांच्याकडे पट्टीच्या लाइटिंग पण तुम्हाला बघायला मिळतील. ह्या बघा
पाचशे रुपयाला रिमोट येईल पाचशे रुपयाला.
एकदम पट्टीच्या lighting, multi colour, single colour जर तुम्हाला हवी असेल तर त्यांच्याकडे मिळून जाईल. बघा किती मस्त वाटते ही. हे आपल्या दरवाजाला वगैरे लावायला एकदम बेस्ट आहे. ही बघा ह्याची काय प्राइस आहे? हे एकशे पन्नास बल्बची ही पट्टी आहे, वीस फूट लांब आहे आणि याची ह्याच्यावर तर रिमोट वगैरे पण येईल तुम्हाला.
रिमोट येईल त्याला पण. सिंगल पाहिजे सिंगल कलर ठेवा, मल्टी पाहिजे मल्टी.
सिंगल कलर जरी तुम्हाला ठेवायचं असेल तरी तुम्ही रिमोटने सिंगल कलर ठेवू शकता किंवा मल्टी कलर जरी हवा असेल तरी तुम्ही करू शकता. याची काय प्राइस आहे?
पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला. आणि हा सिंगल कलर आहे ना, ह्याची काय प्राइस आहे?
हां, सिंगल कलर सेम सेम पाच
पाचशेच रुपयाला आहे. हा ही तुम्हाला पाचशे रुपयाला बघायला मिळेल. बघा किती मस्त आहे ही. आणि ह्याची कशी आहे?
सहाशे.
ही सहाशे रु- रुपयाला आहे. किती तीस फूट लांब आहे ही.
तीस फूट लांब, तीस फूट, एकशे पन्नास रुपये.
एकशे पन्नास बल्ब आहे ह्याच्यामध्ये पण. आणि ह्याची काय प्राइस आहे?
सातशे रुपये पिक्सल पट्टा सातशे रुपये.
सातशे रुपये आहे. ह्याचे बल्ब बघू शकता तुम्ही, थोडे मोठे आहेत. ह्याच्यात पण अं, दीडशे बल्ब आहेत का?
सेम तीस फूट लांब आहे.
दीडशे बल्ब आहे. तीस फूट लांब आहे ही. यांच्याकडे वेगवेगळ्या प- प्रकारच्या पट्टी तुम्हाला बघायला मिळतील. बघा मस्त आहेत एकदम, ज्या आपण आपल्या डेकोरेशनलाही यूज करू शकतो किंवा दरवाजाच्या बाहेरही लाइटिंग लावू शकतो. तसेच त्यांच्याकडे एल ई डी पण तुम्हाला लाईट मिळेल. बघा मस्त वाटतं एकदम. आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला बाजूला तुम्ही लाईट लावू शकता. किती मस्त आहे बघा, एकदम छान वाटतंय. आणि वेगवेगळे कलर आहेत, तुम्हाला ह्यातला कुठलाही कलर तुम्ही घेऊ शकता.
हे बघा, ही एल ई डी जी लाईट आहे ना ती तुम्हाला पाच मीटर तीनशे रुपयाला मिळेल. ही बघा मस्त आहे, याला अडॅप्टर वगैरे पण आहे लाइटिंगला, किंवा तुम्ही डेकोरेशनला पण यूज करू शकता ही एल ई डी लाईट, किंवा आपल्या दरवाजाला पण मस्त लाग दिसेल ही लाइटिंग बघायला मिळेल. बघा इथे मस्त मस्त असे झुंबर पण आहेत जे आपण गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी यूज करू शकतो. ह्यांच्याकडे दोनशे रुपयापासून तुम्हाला झुंबर मिळतील. आतमध्ये अशी लाईट वगैरे आहे, त्यामुळे रात्री एकदम मस्त वाटेल हे. बघा किती मस्त आहे. हे कितीला आहे? दोनशे रुपयाला आहे. आणि हे साडेतीनशेला आहे. आणि हा पाचशे रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये बघा कलर मल्टी कलर आहे. हा कसा आहे? हा पण पाचशे रुपयाला मिळेल. मस्त आहे बघा एकदम, आपल्या गणपती बाप्पाच्या इथे सजावटीसाठी एकदम छान वाटेल. आणि हा कसा आहे? हा साडेतीनशे रुपयाला मिळेल. बघा किती मस्त झुंबर आहे हा. हा बघा. आणि हा कसा आहे? हा असा डायमंड सारखा झुंबर आहे. बघा किती मस्त वाटेल आपल्या गणपती बाप्पाच्या इथे लावला तर. हा साडेतीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हा पण मल्टी कलर आहे बघा, हा बघा मल्टी कलर आहे हा, मस्त वाटेल आपल्या गणपती बाप्पाच्या इथे. मस्त अशा फुलांच्या पण लाइटिंग तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा किती मस्त वाटतायत. हे बघा, अं, तुम्हाला जर सिंगल कलर मध्ये जरी लाइटिंग हवी असेल तरी मिळेल, किंवा असे मल्टी कलर मध्ये पण आहे त्यांच्याकडे. हे बघा असे लाइटिंग. काय प्राइस आहे हिची?
दो सौ.
ही दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ही पण दोनशे रुपयाला आहे का?
हाँ, दोनशे में.
किती मीटर आहे ही?
दहा मीटर.
दहा मीटर आहे ही, दोनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. आणि ह्या दोन्ही कुठलीही घ्या तुम्ही, चा-, चारशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ही किती मीटर आहे?
बीस.
ही वीस मीटरची लाइटिंग आहे. आणि ही पण लाइटिंग बघा किती मस्त वाटते. ह्याच्यावरती असे स्टार वगैरे पण आहेत. हे बघा, ही कशी आहे, काय प्राइस आहे हिची?
बोला.
ही पण दोनशे रुपयाला मिळेल. याच्यात किती बल्ब आहेत?
शंभर वाला.
शंभर बल्ब मिळतील तुम्हाला याच्यामध्ये. बघा किती मस्त लाइटिंग आहे. आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी एकदम बेस्ट आहे ही. वेगवेगळ्या प्रकारच्या ना वेली सुद्धा आहेत. हे बघा, ज्या आपण बाप्पाच्या डेकोरेशनला यूज करू शकतो. ही तुम्हाला अडीचशे रुपयाने मिळेल. बघा किती मस्त आहे. हे आपल्या डेकोरेशनमध्ये लावलं ना तर एकदम मस्त वाटेल. अं, किती आहे ते? दहा आहेत ना?
हाँ, दहा है.
दहा आहे ते टोटल वेली. हे बघा, या अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळतील. मस्त आहे एकदम. त्यांच्या लाइटिंग पण तुम्हाला बघायला मिळतील, ज्या आपण आपल्या डेकोरेशनला लावू शकतो. मस्त वाटतात एकदम. हे बघा, हे दोनशे पन्नास रुपयाला तुम्हाला मिळतील. बारा फूट लांब आहे ही लाइटिंग. बघा मस्त मस्त अशी वेगवेगळी फुलं आहेत जी आपल्या डेकोरेशनला आपण यूज करू शकतो. इकडे तुम्हाला बघायला मिळेल वेगवेगळ्या प्रकारचे मस्त मस्त फोकस पण आहेत. हे बघा, जे आपण आपल्या डेकोरेशनच्या बाजूला लावू शकतो, ज्याने आपलं डेकोरेशन एकदम मस्त वाटेल. बघा किती मस्त मस्त असे फोकस आहे त्यांच्याकडे. हे बघा, सिंगल कलर, मल्टी कलर, वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला हे फोकस मिळून जातील. हे बघा मस्त आहेत एकदम. हे बघा असे बल्ब पण आहे त्यांच्याकडे, जे आपण वरती आपल्या डेकोरेशनच्या लावलं तर मल्टी कलर असे येतील. मित्रांनो यांच्याकडे जे हे फोकस आहेत ना, हे पन्नास रुपयापासून तुम्हाला चारशे पाचशे रुपयापर्यंत तुम्हाला फोकस मिळून जातील. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे साईज प्रमाणे त्यांची प्राइस आहे. बघू शकता किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला इथे फोकस बघायला मिळतील. हे बघा त्यांच्याकडे स्मोकर पण मिळेल तुम्हाला, जे तुम्ही आपल्या डेकोरेशनच्या बाजूला लावू शकता. ह्याच्यामध्ये मशीन जर टाकली ना असं स्मोक येणार, त्यामुळे आपल्या डेकोरेशनच्या बाजूला असं, अ, मस्त वाटेल. हे. हे साडेचारशे रुपयांना तुम्हाला मिळेल. बघा किती मस्त आहे हे, बघा या टाईपमध्ये आहे. त्या एका शॉपमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बघा लाइटिंग बघायला मिळतील. यांच्याकडे पन्नास रुपयापासून तुम्हाला लाइटिंग स्टार्ट आहे. तुम्हाला जर बल्बवाल्या लाइटिंग हव्यात, पट्टीवाल्या लाइटिंग हव्यात, विविध प्रकारचे फोकस, अ, तसेच L E D bulb lighting, झुंबर, वेगवेगळ्या प्रकारच्या लाइटिंग तुम्हाला इथे एकदम स्वस्त दरात मिळतील. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं मी नाव, नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देतो आहे, तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला लाइटिंग मिळून जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.